नमस्कार मंडळी, काल 31 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. अभिनेत्रीला स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेदरम्यान कॅन्सर असल्याचं निदान झालं. त्यानंतर तिने उपचारासाठी मालिकेतनं ब्रेक घेतला. याचा व्हिडिओ स्वतः स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर करण्यात आला होता. कॅन्सरमधून बरं झाल्यानंतर प्रियाने काही मालिका आणि नाटकामध्येही काम केलं, पण पुन्हा एकदा प्रियाची प्रकृती बिघडली आणि अखेर कॅन्सरशी झुंज देत अभिनेत्रीचं दुर्दैवी निधन झालं. अभिनेत्रीच्या निधनानंतर तिच्या एका गोष्टीची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. मित्रांनो, आजकाल प्रत्येक गोष्ट लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करायची असते. अशा काळात प्रिया कित्येक वर्षापासून तिच्या कुटुंबासोबत कॅन्सरचा लढा देत होती, पण ती अयशस्वी ठरली. मात्र तिने तिच्या आजाराबद्दल कधीच सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत बाऊ केला नाही. तुझेच मी गीत गात ही मालिका सोडताना तिला आजार झाल्याचं तिने सांगितलं होतं, परंतु हा आजार कॅन्सर होता याबाबत तिने कधीच सांगितलं नव्हतं. हल्ली कलाकारांना कुठली गोष्ट लगेचच सोशल मीडियावर मांडायची असते, परंतु प्रियाने तिच्या आजाराबद्दल कधीच सोशल मीडियावर किंवा इतरत्र कधीच सांगितलं नाही. दरम्यान प्रियाच्या निधनाची बातमी कळाली आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसला.